तर त्यांचं हेड कट होतं, मुंडकं इथेच असतंय आणि बाकी जे त्याचं जे बॉडी आहे ना ती घरी घेऊन जातात प्रसाद म्हणून आणि घरी बनवून खातात. हा आता घ्या, हे बघा, हे बघा इथे इथे कापत आहेत कोंबडा आतमध्ये. 15 मिनिटं राहिलेले आहेत फक्त. आता देवाच्या तरंगकाठ्या येणार आणि त्याच्यानंतर मग हे सगळ्यांना खाली काढलं जाणार आहे. आता ह्या लोकांना हे पहा, हे पहा, हे सगळी लोक खाली आता पळणार. सुटला काय तुमच्याकडून? हा, ह्यांच्याकडून तो हातातून सुटला. हे
नमस्कार, मी कोकणची ऋषाली आणि आज आपण कोकणातील एका प्रसिद्ध देवस्थानाला भेट देणार आहोत. आज या देवाची जत्रा आहे. तर हा आहे 360 चाळ्यांचा अधिपती म्हणून ख्याती असलेला श्रीदेव घोडेमुख. मातोंड आणि पेंडूर या दोन गावांच्या सीमेवरचं श्रीदेव घोडेमुख देवस्थान आहे, जे sindhudurg जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यामध्ये येते. आज आपण या जत्रेत आलो आहोत ना, या जत्रेला कोंबड्यांची जत्रा किंवा कोंब्याची जत्रा म्हणून ओळखतात. या जत्रेमध्ये दिसणारा प्रत्येक भाविक, प्रत्येक जो कोणी आपल्याला दिसत आहे ना, त्यांच्या हातामध्ये जी पिशवी आहे तर त्याच्यामध्ये एक कोंबडा आणि एक नारळ असा आहे. आणि तो नारळ का आहे ते आपण आता पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आणि कोंबडे विचार करा ना, इतकी गर्दी आहे, इतके लोक आहेत आणि प्रत्येकाचे 1 2 3 4 किंवा 15 20 इतपत एक एक जण कोंबडे घेऊन आलेले आहेत. आणि ते सर्वच्या सर्व कोंबडे आता या जत्रेमध्ये कशा प्रकारे फक्त एका तासात, म्हणजे 5ला हा प्रोग्राम सुरू होतो कोंबडे कट करण्याचा आणि त्याच्यानंतर 6ला, बरोबर 6ला हा प्रोग्राम कोंबडे कापण्याचा थांबवला जातो. आणि तेवढ्यामध्ये कुणाचाही कोंबडा कापायचा राहत नाही, प्रत्येकाचे कोंबडे कापले जातात, नारळ फोडले जातात. आणि तेच आता आपण बघणार आहोत की हा जो अख्खा डोंगर दिसत आहे ना, म्हणजे अगदी प्रवेशद्वारापासून ते वरती 1 किलोमीटरभर डिस्टन्स आहे.
हे बघा, अशा प्रकारचा चढाव आहे इथे.
तर या पूर्ण ह्याच्यामध्ये आवारामध्ये कशा प्रकारे हे कोंबडे कट होतात आणि कशा प्रकारे ही जत्रा असते, अतिशय सुंदर असा हा अनुभव आहे.
जे माझ्यासारखे ज्यांना चालायची सवय नाही ना त्यांच्यासाठी इम्पॉसिबल आहे.
आणि मागील वर्षी देखील मी या जत्रेला आले होते आणि तो एक्सपिरियन्स इतका सुंदर होता की यावर्षी म्हणजे इथं इतकं चालायला लागतं किंवा काय, तर ह्याचा मला कोणत्याच गोष्टीचं काही वाटलेलं नाही. पण मी पुन्हा आलेले आहे आणि तुम्हीसुद्धा बघा हा एक्सपिरियन्स. तुम्ही जर माझा मागील व्हिडिओ पाहिला नसेल तर तो देखील पहा आणि हा देखील पहा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येईन.
तर आता अशा प्रकारे आम्ही थकून बसलो इथं. अजून खूप वर चढायचं आहे. जवळजवळ खालचा टप्पा ते वरच्यापर्यंत 1-1.5 किलोमीटरचं डिस्टन्स आहे आणि तेवढा अशी उभी चढाई चढायला लागते.
आदल्या दिवशी कदाचित इथे रात्री पाऊस पडला होता, कारण इथली जी माती आहे ना तर चिखल झालाय आणि मागच्या वर्षी आलो होतो तेव्हा इथे सगळा धुरळा होता, माती माती होती आणि पाय जरा घसरत होते. पण आता जरा या चिखलामुळे आहे ना इतका त्रास नाही झाला, चढता आलं व्यवस्थित.
नाही नाही म्हणत तरी अर्धा डोंगर चढले मी आता. <laughs> इथंच थांबायचं होतं खाली मला.
या ज्या डोंगराची चढाई आहे ना ती एकदम अशी सरळ असल्यामुळे ना खूप थकायला होतं आणि थोड्या थोड्या अंतरावरती इथे लोकं दमून बसतात. तर मला कुठे जागाच नाही मिळाली म्हणून मी इथे अशी कचऱ्यामध्ये ना खाली <laughs> मांडी घालून मस्तपैकी बसले. तर लोकं बघत होते माझ्याकडे की काय व्हिडिओ करते आणि थोडीफार लोकं ओळखतात पण, पण हरकत नाही, मी बाबा थकले पूर्ण, बसून गेले इथे.
हे बघा,
तर इथे ना माझ्या मागे काही मुलं उभारली होती आणि त्यांनी ना कोंबडा आणलेला, तर त्या कोंबड्याला अगदी म्हणजे काय केलं काय माहिती, गुदमरवलं पिशवीमध्ये वगैरे आणि तो कोंबडा मेला त्यांचा. तर त्यांना वाटलं तो बेशुद्ध झाला आहे म्हणून त्याला पाणी वगैरे पाजत होते, पण तो मेलाच होता वाटतं कोंबडा. तर यावर्षी मी ठरवलेलं की पूर्ण वरतीपर्यंत जायचंच नाही, खालीच आपलं मध्ये कुठेतरी उभारून शूटिंग करायचं. पण
हा किशोर पुढे चल पुढे चल करून वरती घेऊन जातोय वाटतं आता डोंगरावरती मला. हा लाईनीत ठेवले
तर अजून ना एक 15-20 मिनटं आहेत कोंबडे कापायला सुरू व्हायला आणि त्यामुळे इथे लोकं आपल्याला साईडला बसलेले दिसतात. तर काही जे फक्त नारळ द्यायला आले आहेत तर ते नारळ देऊन परत जात आहेत, पण हे जे पिशव्या घेऊन थांबलेत ना तर ह्यांचे नारळ फोडून झालेले आहेत आणि थोड्याच वेळात जेव्हा कोंबडे कापायला सुरू करणार तेव्हा हे लोकं पटापट कोंबडे कापून इथून निघणार.
झालं आता म्हणजे मंदिरच आलं.
म्हणजे आता तुम्ही बघणारच आहात, ही जी लोकं उभारलेली आहेत ना तर अक्षरशः अशी पळत सुटतात सगळे.
आणि हे आता सगळे पहिल्यांदा आपला नारळ फोडून घेणार.
तर इथे एक आपल्याला काका भेटलेले आहेत आणि
माहिती का?
हात लावू नका याला.
ते आपल्याला आता थोडासा त्यांचा एक्सपिरियन्स आणि ते केव्हापासून येत आहेत वगैरे थोडीशी माहिती सांगणार आहेत.
हा,
काका, किती कोंबडे आहेत तुमचे?
5 8 5 8 8 8.
दरवर्षी येत आहे? 8 आहेत.
हा हो.
दरवर्षी येत आहे. आणि काय नवस मागितलेला तुम्ही?
ना नवस ना, आमचे सालाबाद पुरा.
इच्छेने देताय तुम्ही.
हो.
अच्छा, आणि गाव कोणतं तुमचं?
हा, गाव अणसूर पाल.
गाव गाव अंजूर पालवरून तुम्ही आलाय.
हा,
किती वर्ष येत आहे?
आम्ही आता झाले त्या 2-3 पिढी आज गेले म्हणा, चालू आता.
पिढ्यानपिढी तुम्ही येताय.
हो. हा.
तर इथे ते काका एकदम लाजत लाजत त्यांनी थोडीशी माहिती सांगितली आपल्याला. आणि आपण आता थोडं नाही नाही म्हणत नाही नाही म्हणत आता थोडंसंच मंदिर राहिलंय आणि वरती चढत आले मी आता. तर इथे बघा केवढी इथे गडबड चालले, माझ्या मागे बघू शकताय. हे पहा, खूप खूप लांबून लांबून लोक येतात इथे, sindhudurg आतून पूर्ण आणि गोव्यातले सुद्धा खूप सारे लोक इथं कोंबडे घेऊन आलेले आहेत. आता हे कापायला सुरू केलेलं आहे, तर अनफॉर्च्युनेटली मी दाखवू शकत नाही, लास्ट टाइम दाखवलेला तर व्हिडिओवरती थोडंसं स्ट्राईक आलेला, तर कसं होतं दाखवू शकत नाही ब्लड वगैरे, पण मी तुम्हाला लांबून दाखवते बघा. नारळ वगैरे फोडून झालेला आहे आणि आता हा जो इथे ग्रुप दिसतोय ना, इथे कोंबडे कापतायत. हे बघा, हे आता झालेलं आहे कोंबडे कापून आणि रक्त किंवा मुंडकं वगैरे मी नाही दाखवू शकणार, सॉरी फॉर that. पण हे बाकी ही गडबड, जसे कोंबडे कापून होतील ना हे सगळे खाली पळतायत. हे पहा, यावर्षी ना आदल्या दिवशी थोडासा पाऊस पडल्यामुळे इथे इतका धुरळा नाही आहे, नाहीतर मागच्या वर्षी मातीमध्ये पाय घसरत होते आणि धूळ पण खूप होते. पटकन कापलेलं असतं ना तर त्याचं रक्त अंगावर उडतं इथे, त्यामुळे मी यावर्षी सावधान आहे. मागच्या वर्षी झालेला कांड, अंगावरती सगळं रक्त उडलेलं, त्यामुळे आता व्यवस्थित जपून आणि डार्क रंगाचे कपडे घातलेत मी थोडंफार, तरी मला कार्यक्रमाला जायचं होतं म्हणून फंक्शनल घातलेत, नाहीतर अगदी घरातलेच कपडे असे जे खराब झाले तर चालतील असे घालणार होते मी. हे पहा, जवळ जाऊच शकत नाही, अंगावर सगळं उडणार आहे रक्त.
तर हा जो इथं ग्रुप दिसतोय ना, तर तिथे एक व्यक्ती आहे जी नारळ फोडत आहे आणि कोंबड्याचं जे मुंडकं आहे ते कट करतायत. इथे दुसरी व्यक्ती आहे, इथे तिसरी आहे, इकडे चौथी, इथे चौथी आहे, 5, 6, तर खालीपर्यंत जेवढे पण लोक आहेत ना ते सगळे हे कोंबडा कापत आहेत. ओ हो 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 हो, अंगावर हो ना, त्याच्या नाकाला रक्त उडलंय, ह्याला माहिती पण नाहीये. तर इथं असं असतंय म्हणजे घोडेमुखच्या जत्रेमध्ये ना, या झालं हा गेलं, होय होय,
तर हे पहा, इथे ठिकठिकाणी लोक जसे आपले आपले कोंबडे कापून घेतील ना तसे ते तिथून आता आपल्या आपल्या पिशवीमध्ये ते भरून वगैरे चालले. हे बघा, हे माझ्या मागे तुम्ही बघू शकताय. तर हे मी तुम्हाला एकदम जवळून नाही दाखवू शकणार, पण ठीक आहे, आपण काही कोंबडा कधी कापलेला बघितला नाही असं नाही. तर इथे बघा, हे सगळे ग्रुपमध्ये चाललेत आणि हे ज्यांचं झालं ना आता हे कसे चाललेत बघा. आणि आता थोड्या वेळाने आहे ना एकदम पळत जाणार, म्हणजे इकडून हाकलणार ना जसा दिवस मावळेल तसं, तेव्हा तर अगदी घाईघाईने पळतात इथून लोकं. आणि किती चढाई हे आहे बघा, म्हणजे तो उतार कसा आहे बघा, कोणाचा पाय वगैरे घसरला वगैरे तर रिस्की आहे खूप.
हा आता घ्या. हे बघा, हे सांगतात त्यांना चॅनलवर यायचंय. तर Instagram वरती वगैरे जे मला फॉलो करतात ना, तर ते फॉलोअर मला सांगतायत की आम्हाला पण घ्या व्हिडिओ मध्ये. हे बघा, इथे कापत आहेत कोंबडा आतमध्ये. आणि त्यांची पिसं वगैरे आहे ना, ते काही लोकांना ज्यांनी एक्सपर्ट असतात ना, ते कापून झाल्यानंतर त्यांची पिसं वगैरे थोडीशी काढून मग घरी घेऊन जातात. म्हणजे हे जे कोंबडे आहेत ना, ते इथं त्यांचं हेड कट होतं, मुंडकं इथंच असतंय, आणि बाकी जे त्याचं जे बॉडी आहे ना ती घरी घेऊन जातात प्रसाद म्हणून आणि घरी बनवून खातात. हे बघा कसे लगबगीने येत आहेत मागून पळत. खूप रिस्की आहे, इथून थोडंसं पाय वगैरे घसरला ना तर घसरू शकतो माणूस. आणि पावसामुळेही थोडंसं घसरडं पण झालंय. इतकं दिसतंय की नाही माहिती नाही व्हिडिओमध्ये. तर जे तरंग असतात ना, देवाचे तरंग, ह्याचे कोणत्या देवाचे रे? सातेरी. कुठलं कुठलं सातेरी?
ह्या गावातलं ना, कुठल्या पेंडूर किंवा मातोंड, मातोंड पेंडूर गावातली जी सातेरी देवी आहे ना, तर तिथून जे देवाचे तरंग असतात तर ते तरंग इकडून वरती घेऊन जातात आणि ते तरंग वरती घेऊन गेल्यानंतर तिकडे त्यांना गोड नैवेद्य दाखवला जातो देवांना. आणि त्याच्यानंतर मग हे नैवेद्य दाखवून झाला की मग इकडे खाली नारळ फोडायला सुरुवात करतात. नारळ फोडून झाले की थोड्या वेळानंतर म्हणजे बरोबर 5 वाजता, आता 5 वाजले,
5 वाजले की मग कोंबडे कापायला सुरुवात करतात ते दिवस मावळेपर्यंत, म्हणजे 6, सव्वा सहापर्यंत. तर जसे की मी तुम्हाला बोलले की मागील वर्षीच्या माझ्या व्हिडिओवरती काही रिस्ट्रिक्शन्स आले ब्लड आणि चिकन ते आपलं कोंबडी कापताना दाखवताना, तर त्याच्यामुळे मी यावर्षी खूप लांबून लांबून दाखवत आहे आणि काही आता मी पुढे सीन्स दाखवेन, तर तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला ते सीन बघू शकता जर तुम्हाला पाहायचं असेल की एक्झॅक्टली या ठिकाणी कसं काय असतं सगळं. तर थोडंफार मी एक्सप्लेन करते. तर इथे जे हे चिकन कोंबडी कापली जाते ना, तर त्याचे जे रक्त आहे ना, तर ते रक्ताने अक्षरशः ह्या लोकांचे सगळ्यांचे पाय भरलेले असतात. त्यानंतर ते पोती वगैरे जी मुंडकी आहेत ते कट करून घेऊन जातात वगैरे. तर ते बघायला एकदम थोडंसं हो हे वाटतं आपल्याला, पण ठीक आहे, काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स असतो हा. आणि हे सगळं तुम्हाला माझ्या बॅकग्राऊंडमध्ये आता बघायला मिळेल, तर पहा मग.
आता हे व्हाईट शर्ट घालून आलेत, काही लोक व्हाईट कपडे सुद्धा घालून येतात. लोकांचे पाय पुरे रक्ताने भरले तरी बापरे. पोतं भरून घेऊन जात आहेत मुंडकी. मी लांबून दाखवते किती खाली आहे, एवढं चढून आलंय वरती. हे पहा, हे का फक्त पिसं उडतायत. 10-15 मिनिटं राहिलेले आहेत फक्त. आता देवाच्या तरंगकाठ्या येणार आणि त्याच्यानंतर मग हे सगळ्यांना खाली काढलं जाणार आहे. आता ह्या लोकांना हे पहा, हे पहा, हे सगळी लोक खाली आता पळणार.
आणि आपल्याला पण इकडून जावं लागणार आहे. हा पूर्ण एरिया खाली होणार. त्याचबरोबर हे जे कोंबडे कापले जातात ना, तर हे 360 जे चाळे असतात त्यांच्यासाठी हा प्रसाद असतो. हा घोडेमुख जो देव आहे तर तो देव मार्कंडेयाचं रूप आहे, म्हणजे शंकराचं. तर त्याला जो नैवेद्य असतो तो गोड नैवेद्य असतो. ज्या तरंगकाठ्यावरती जातात त्यांना सुद्धा गोड नैवेद्य दाखवला जातो. आणि तो नैवेद्य दाखवून झाला की मग इथे नारळ फोडायला सुरू होतं आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने कोंबडे कापायला सुरू होतात. आणि मग आता त्या तरंगकाठ्या खाली येणार आणि पूर्ण ही जागा मोकळी केली जाणार. तर आता आपण बघणार आहोत ढोल वगैरे वाजतात, कशा प्रकारे तरंगकाठ्या खाली पळतात वगैरे. तर स्किप न करता बघा पूर्ण व्हिडिओ. इथे जत्रेला येताना आहे ना डार्क कलरचे कपडे किंवा जे थोडे खराब झाले तर चालतील असेच कपडे घालून या जर तुम्ही घोडेमुखच्या जत्रेला येणार असाल तर. कारण की ते जे कोंबडे जेव्हा कापतात ना तर त्यांचं हेड जेव्हा कट होतं ना तेव्हा ते असे तडफडतात ना, तर त्यावेळेला ते रक्त सगळीकडे उडतं. तर त्यामुळे ना डार्क कलरचेच कपडे घालून शक्यतो या इथे. मागच्या वेळेस मी लाईट कलरचे घातले होते आणि पुरं असं एकदम मला कसं तरी झालं बघून, पण ह्यावर्षी मी जरा स्मार्टपणे डार्क कलरचे कपडे घातलेले आहेत. हे बघा 4 वाजल्यापासून आता किती वाजले आले काय, 4 वाजल्यापासून आता 6 वाजलेले, अजूनही गर्दी इथंच आहे. एवढी अजून लोक येतात खाली. आणि आता जरा ना ढोलचा आवाज येतोय वरती, तर कदाचित ढोल आता वाजत वाजत देव खाली येणार आणि ते खाली आले ना की हे सगळी लोक इथून जाणार, आम्हाला पण हाकलणार सगळेजण इथून. आणि हे पहा सगळेजण, सगळ्यांचे ऑलमोस्ट म्हणजे एक तासामध्ये ना 30-40 हजार कोंबडे कापून खतम झालेले आहेत. म्हणजे या एक तासामध्ये जवळपास 30-40 हजार कोंबडे कापून झालेले आहेत. हे बघा गर्दी थोडी थोडी वरून खाली कमी येते, पण अजून आहेतच तरी लोक. म्हणजे 1-1.5 तास झाला वरून लोक खाली येतानाच दिसतात. आणि आता देवाच्या काठ्या तरंग काठ्या आल्या की सगळे खाली होणार इकडून. आणि काय सोडून दिलाय, हा एक इकडे कोंबडा सुटलेला आहे, तर तो बिचारा वाचलाय का सोडून दिलाय देवजने. तर हे बघा आता ढोलचा आवाज येत आहे. सुटला काय तुमच्याकडून? हा, ह्यांच्याकडून तो हातातून सुटलाय. हे बघा तिकडून जावा, त्या साईडून, या साईडून जावा, खालून मिळणार. इकडून कसं जाणार, ही काटे बिटे लागणार सगळे.
तिकडून गेला तर तू दिवस तिकडे जाणार, मग मग नाही भेटणार तू इकडे पब्लिक.
हा, तर काकांच्या हातून कोंबडा सुटलाय. नाही घेऊन नाही जाणार काय? <laughs> नाही, सोडून दिला काकांनी, माफ केलंय त्याला.
हे बघा, गर्दी कमी झालेली दिसते आता. आता इकडून येतील देव पळत. आईस्क्रीमवाल्यांचं एक कौतुक म्हणाले, एवढं ओझं वरती घेऊन जातात कसे रे बापरे. हे बघा, हे बघा, पोती दिसतायत ना ती, ते पोत्यांमध्ये वगैरे सगळं मूर्ती आहेत. हे बघा, इथं भरून ठेवले पोतं. तर इथं प्रत्येकाला जर विचारलं ना तुमचे किती कोंबडे आहेत, किती कोंबडे आहेत, तर कोणी 1 2 सांगत नाही, तर प्रत्येकाचे 4 5 6 8 16 20 असे कोंबडे आहेत. आणि विचार करा, एवढी लोक आहेत आणि एवढ्या लोकांचे एवढे कोंबडे, म्हणजे जवळपास 30-40 हजार कोंबडे सहज कापले जातात इथे एका तासामध्ये. ते पण तुम्ही जर कधी ghodemukh jatra बघितली नसेल ना तर नक्की या या जत्रेला, खूप म्हणजे खूप अमेझिंग एक्सपिरियन्स आहे हा. आणि जर शक्य असल्यास डार्क कलरचे कपडे घाला, त्याच्यानंतर सोबत पाण्याची बॉटल ठेवा आणि वरती खूप चढावं लागतं, यासाठी थोडंसं मेंटली प्रिपेअर पण राहायला पाहिजे. तर आता जे वरून जे कापून आलेले आहे ना कोंबडे, तर हे बघा इथे असे बसून आहे ना, पहिल्यांदा ते कोंबड्यांची पिसं काढत बसलेत सगळेजण. हे बघा, हे दिसतायत ना, हे सगळे कोंबड्यांची पिसं कापतायत, उपटतायत ऍक्च्युली. वरती आता ढोलचा आवाज येतोय, आता सगळ्यांना खाली खाली घेऊन येत आहेत. हे बघा, तर आता थोडा अंधार पण झालाय. यावर्षी थोडं पावसाचं वातावरण आणि ढगाळ असल्यामुळं ना लवकर अंधार झालेला आहे. आणि ते सगळी खाली निघतायत लोक. आले आले, ढोलचा आवाज आलेला आहे. आणि हो, हे बघा इथे बघू शकताय तुम्ही, हे बघा, हे बघा, हे तरंगकाठे दिसतायत ना ऑरेंज कलरचे, हे आता ढोल वाजत खाली येत आहेत. आणि हे खाली आले की आम्हाला आता उठवणार, पळवणार. हे बघा, हे बघा, आवाज आला आता. पोलीस सुद्धा आहेत तिथे. आणि हे बघा हाकलतायत खाली. अय चल जायचं ना, हा हा, आता जायला सांगतील ना आपल्याला. हा चालेल.
वाटाणे ते असे कोण सोडलेले बघतात.
ए चल.
तर इथे शूटिंग करताना काही माझे फॉलोअर्स मला भेटलेले आहेत आणि ते माझ्यासोबत सेल्फी वगैरे घेत आहेत आणि <laughs> त्यांच्याशी बोलून मला पण बरं वाटलं. तर जत्रेच्या वेळेला अशा काही भेटी होत असतात. तुम्हाला पण मी जर कधी दिसले ना तर बिंदास मला हाक मारा. हां.
तर अशा प्रकारे ही ghodemukhची जत्रा होती. आता आपण इथून निघतोय.
तर आणखी एक विषय माझा राहिलेला सांगायचा, तो म्हणजे हे जे मातीच्या ह्या प्रतिकृती दिसत आहेत ना, तर लोकांची अशी श्रद्धा आहे की शरीराच्या कोणत्या भागाचं दुखणं असेल तर त्याची प्रतिकृती जर आपण या देवाला अर्पण केली तर त्या शरीराचं दुखणं कायमचं थांबते.
हा हा, हे कशासाठी घेतात हे? देवाला असंच द्यायला. अच्छा, हा हा हा, घराची इच्छा असेल तर. Thank you.
तर ही होती ghodemukhची जत्रा आणि मी बऱ्यापैकी तुम्हाला सर्व गोष्टी दाखवलेल्या आहेत. आणि अशाच जर कोकणातील इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि प्लीज मला सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कॉमेंट करून सांगा आणि तुमच्या फ्रेंड्सना वगैरे शेअर करा. आणि कधी आलात कोकणात तर या जत्रेला नक्की भेट द्या.